प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
अगं, तुम्ही काय करताय? मतदान करायला यायचं नाही का तुम्हाला?
कुठे आहे मतदान? कधी आहे मतदान? कोणाला द्यायचं आहे?
किती वाजता? किती तारखेला?
अहो, आपले महेश भाऊ काबरा आहे ना, त्यांचं घड्याळ हे निशाण आहे, त्यांना मत द्यायचं आहे.
हो का? मग त्यांचा प्रभाग क्रमांक कोणता आहे, तुम्हाला माहिती आहे का?
दहा नंबर क्रमांक दहा हो गया मेरा नहीं उनको.
क्रमांक दहा आहे. कोणत्या दिवशी आहे?
दोन तारखेला, दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे.
ओ, अच्छा अच्छा. त्यांची निशाणी काय आहे?
घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
अच्छा अच्छा, लक्षात ठेवा, घड्याळ आहे. आणि कोणाला पण त्यांचं नाव काय आहे?
महेश रामनारायणजी काबरा.
अच्छा अच्छा, तर महेश काबरा ह्यांना द्यायचं आहे प्रभाग क्रमांक दहाला. आणि कोणत्या दिवशी द्यायचं आहे?
मंगळवारी दोन तारखेला.
दोन तारखेला. आता दोन तारखेला वार कोणता येतो ताई?
मंगळवार.
अच्छा, मंगळवारी द्यायचं आहे मत दोन तारखेला, दोन हज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा सगळ्यांनी.
निशाण आहे घडी, घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
घड्याळ ह्या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. त्यांची निशाणी आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ.